नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, S C R T Pune व ebalbharati पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मी मोहन सुनील शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या व्हर्च्युअल क्लासमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. बालमित्रांनो, मागील काही पाठांमध्ये आपण सर्कसचा खेळ खेळलेलो आहोत. यामध्ये देखील विविध गमती जमती शब्दांच्या केलेल्या आहेत. पोस्ट बॉक्स पाहिलेला आहे, त्यामधून वेगवेगळे मेसेजेस आपण एकमेकांना पाठवलेले आहेत. आज देखील आपण ऑर्डर ऑर्डर या खेळामधून शब्दांच्या विविध गमती जमती अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आपण पीपीटीच्या माध्यमातून या गोष्टी जाणून घेऊयात आणि हा खेळ खेळूयात. इयत्ता चौथी विषय इंग्रजीमधील युनिट सिक्स यामधील सब युनिट ऑर्डर ऑर्डर आज आपण हा पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीला लिसन, रीड अँड do, ऐका, वाचा आणि करा या कृती नीट लक्ष देऊन ऐका. आपण याप्रमाणेच करणार आहोत. Make the following list putting five to eight items in each list. बालमित्रांनो, आपल्याला अशा काही लिस्ट बनवायच्या आहेत. यासाठी आपण काही घटक निवडायचे आहेत आणि या घटकाअंतर्गत वेगवेगळे पाच ते आठ शब्द या लिस्टमध्ये तयार करणार आहोत. ते कसे, चला तर पाहूयात. जसे की आता आपण फ्रुट्स हा घटक निवडला तर यामध्ये विविध पाच ते आठ फळांची नावं आपल्याला सांगता येतील आणि त्यांचीच यादी आपण या ठिकाणी करणार आहोत. तसेच व्हेजिटेबल, भाज्यांची आपण आठ नावे गोळा करू शकतो, त्यांची यादी तयार करू शकतो. Things in your school bag, आपल्या स्कूल बॅगमध्ये तर खूपच वस्तू असतात, विविध विषय असतात, विविध साहित्य असतं.
अशा विषयांची देखील आपण यादी करू शकतो. बर्ड्स, पक्ष्यांची नावे देखील आपण यादीमध्ये घेऊ शकतो. ॲनिमल्स, प्राण्यांची नावे. कलर्स, विविध रंगांची नावे. आता आपण या पाठामध्ये things in your school bag, तुमच्या शालेय दप्तरामधील विविध विषयांची यादी तयार करणार आहोत. बाकीचे घटक आपण नंतर वर्गामध्ये पाहूयाच. Things in your school bag. आपल्या शाळेमध्ये आपण शिकत असताना विविध विषय पाहतो. List of some subjects you have to study in high school. तुम्हाला कोणकोणते विषय माहीत आहेत बरं, सांगू शकाल? आता हे हे विषय आपण स्क्रीनवर पाहूयात. अगदी सोपे आहेत. Marathi, English, Hindi, mathematics, history, geography आणि शेवटचा सायन्स असे विविध विषय या घटकामधील विविध विषयांची नावे यांची यादी आपण येथे तयार केलेली आहे. आता हीच यादी आपण कोणत्याही क्रमाने निवडलेली आहे, त्याला विशिष्ट असा क्रम दिलेला नाही. मग पुढे आपण काय करणार आहोत? Now rearrange your list in alphabetical order. तुमची ही यादी अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे लावायची आहे. मग आपली यादी कोणती होती? Marathi, English, Hindi, mathematics, history, geography, science ही आपली यादी होती. आता हीच यादी ए टू झेड ऑर्डरने आपण लावणार आहोत. ए टू झेड ऑर्डर किंवा अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय? आपल्याला इंग्रजी मुळाक्षरे माहीत आहेत, ए बी सी डी. या क्रमाने आपण जे विषय घेतलेले आहेत त्यांचे सुरुवातीचे अक्षर येते का ते पाहायचे आहे. आता विषयांची यादी मराठी यामध्ये एम हा सुरुवातीला आलेला आहे, इंग्लिश यामध्ये ई हा सुरुवातीला आलेला आहे. पण alphabetically order A B C D मध्ये एम हा सुरुवातीला येत नसून ई हा सुरुवातीला येतो. तर मग अल्फाबेटिकली ऑर्डर लावताना ई, ई फॉर इंग्लिश हा विषय पहिल्यांदा येणार आहे.
पहा, यानंतर कोणते अक्षर येते? ई नंतर एफ. एफ या अक्षरावरून कोणता विषय आहे बरं? नाही, एफ वरून कोणताही विषय नाही. एफ नंतर जी, जिओग्राफी या ठिकाणी विषय आहे. मग अल्फाबेटिकली ऑर्डर याच्यामध्ये जिओग्राफी हा पुढे येणार आहे. अशाच प्रकारे आपण उर्वरित विषयांच्या नावांची अल्फाबेटिकली ऑर्डर क्रमाने त्यांची यादी तयार करणार आहोत. पहा स्क्रीनवर, जिओग्राफी नंतर येईल H, H for Hindi, history, Marathi, mathematics आणि सर्वात शेवटी येईल सायन्स. बालमित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आले असेल, इंग्रजीच्या मुळाक्षरांच्या क्रमाने आपण ही यादी लावलेली आहे. आता या यादीवर, नवीन तयार झालेल्या यादीवर मी तुम्हाला काही सोपे प्रश्न विचारतो. या यादीमध्ये टॉप ऑफ the list म्हणजे सर्वात वरती, सर्वात पहिल्यांदा कोणता विषय आलेला आहे? तुमचे उत्तर असेल इंग्लिश. आता आणखीन सोपा प्रश्न, बॉटम ऑफ the list या लिस्टमध्ये सर्वात शेवटी कोणता विषय आलेला आहे? सायन्स. अगदी बरोबर. आणखी एक छोटासा प्रश्न, मिडल ऑफ the list याच लिस्टमध्ये अगदी मध्यभागी कोणता विषय आलेला आहे? हिस्ट्री. बरोबर. आपण तयार केलेल्या यादीवर विविध असे सोपे सोपे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत आणि त्यांची उत्तरे देखील तुम्हाला सहजतेने सांगता येणार आहेत. तर मग तुम्हाला कळालं असेल ऑर्डर ऑर्डर हा खेळ कसा खेळायचा आहे तो. बालमित्रांनो, हीच यादी वापरून तुम्ही तुमच्या वर्गामध्ये मित्रमैत्रिणींशी जोड्या करून हा खेळ खेळू शकाल आणि त्यांना विविध प्रश्न विचारू शकाल. याच यादीवर आपण काही प्रश्न पाहूयात. आपली फर्स्ट लिस्ट ही विशिष्ट क्रमाने नव्हती, परंतु second list, list in alphabetical order यामध्ये मात्र आपण एका विशिष्ट क्रमाने त्यांची यादी तयार केली आणि ही यादी आपण आता प्रश्न विचारण्यासाठी वर्गामध्ये वापरणार आहोत. नीट लक्ष द्या बरं, हाच चार्ट, हीच लिस्ट तुम्हाला प्रश्नांसाठी पाहायला मिळणार आहे.
Use the list to put questions to your partner in pair. या लिस्टचा वापर करून तुमच्या जोडीदाराला तुम्ही प्रश्न विचारा. लिस्ट माहिती आहे ना? नीट लक्ष देऊन पहा आणि यावरील आता प्रश्न पहा. What comes before Hindi? Hindi या विषयाच्या आधी कोणता विषय येतो? लिस्ट पहा. लिस्टमध्ये हिंदी या विषयाच्या आधी जॉग्राफी हा विषय येतो. मग आपलं उत्तर असेल जॉग्राफी. असाच प्रश्न तुम्ही तयार करून तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला विचारायचा आहे. पुढील प्रश्न पाहूयात. What comes after Hindi? Hindi नंतर कोणता विषय येतो? हिंदी नंतर येणारा विषय आहे हिस्ट्री. आपले उत्तर आहे हिस्ट्री. पुढील प्रश्न, Which subject do you like best? सर्वात जास्त कोणता विषय तुम्हाला आवडतो? या ठिकाणी मात्र तुम्हाला वेगवेगळी उत्तरे देता येतील. ज्या मुलाला जो विषय आवडतो तो त्याने सांगायचा आहे. मला जो विषय आवडतो तो मराठी. माझे उत्तर असेल मराठी. पुढील प्रश्न पाहूयात. Which subject do you like the least? सर्वात कमी कोणता विषय आवडतो? आपल्याला जो विषय अवघड जातो तो आपल्याला कमी आवडतो. असा कोणता विषय आहे? काहींना गणित हा विषय कमी आवडत असेल, मग त्याचे उत्तर देखील तेच असेल, मॅथमॅटिक्स. पुढील प्रश्न आहे, Do you like science better than? तुला विज्ञान गणितापेक्षा जास्त आवडते का? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला हो किंवा नाही. हो असेल तर एस आणि नाही असेल तर नो असे तुम्हाला द्यायचे आहे. सायन्स हा विषय आवडत असेल तर एस असे तुम्ही उत्तर देऊ शकता किंवा नाही.
पुढील प्रश्न, What do you like better, science or Marathi? तुम्हाला विज्ञान जास्त आवडते की मराठी? आता या प्रश्नामध्ये तुम्हाला एकाच विषयाचे नाव सांगायचे आहे. तुम्हाला जो विषय आवडतो त्याचे तुम्ही नाव येथे सांगू शकाल. मला मराठी हा विषय आवडतो म्हणून माझे उत्तर असेल मराठी. बालमित्रांनो, आजच्या या पाठामध्ये ऑर्डर ऑर्डर हा खेळ खेळताना आपण काय केलं बरं? एका घटकामधील विविध उपघटक यांची यादी तयार केली, बरोबर ना? आणि हीच यादी पुन्हा अल्फाबेटिकल ऑर्डर त्या क्रमाने लावली. नंतर यावर आधारित काही प्रश्न तयार केले. सोपे प्रश्न आणि वर्गामध्ये आपल्या मित्रमैत्रिणींना विचारता येतील असे काही सोपे प्रश्न आपण तयार करून एकमेकांना विचारले. त्यांची आलेली उत्तरं देखील पाहिली. अशा प्रकारे या शब्दांची मज्जा सगळ्यांना घेता आली असेल. तर मग तुम्ही देखील वर्गामध्ये एक नवीन घटक घेऊन, जसे की व्हेजिटेबल, बर्ड्स, ॲनिमल किंवा कलर्स असा एखादा घटक घेऊन त्यामधील लिस्ट तयार करा आणि आपल्या वर्गामध्ये हा खेळ खेळता येईल असे प्रश्न तयार करा. वर्गामध्ये ही ॲक्टिव्हिटी तुम्ही पूर्ण करू शकाल. बालमित्रांनो, ऑर्डर ऑर्डर या खेळामध्ये आपण विविध विषयांची नावे पाहिली आणि तीच नावे अल्फाबेटिकल ऑर्डर घेऊन त्यावर आधारित काही प्रश्न तयार केले आणि ते प्रश्न आपण आपल्या जोडीदाराला विचारलेत. या प्रश्नांची उत्तरे घेतली. अशाच पद्धतीने आपण ही ॲक्टिव्हिटी आपल्या वर्गामध्ये विविध घटक घेऊन खेळा, शब्दांची मजा घ्या आणि भरपूर अभ्यास करा. भेटूयात पुढील पाठात. तोपर्यंत धन्यवाद.
बालमित्रांनो, मी तुम्हाला काही प्रश्न विचारत आहे. तुम्हाला बोलण्यासाठी तुमच्याजवळ माईक देखील असेल. माईक तुम्हाला चालू करायचा आहे. दापोडी शाळा, आपला माईक चालू करा. मी तुम्हाला प्रश्न विचारतो आहे. तुम्हाला कोणत्याही दोन रंगांची नावे सांगायची आहेत. कोणतेही दोन रंग यांची नावे सांगा मला.
पुन्हा प्रश्न सांगा.
कोणत्याही दोन रंगांची नावे सांगायची आहेत. Name of two colours.
Red and pink.
Red and
Pink.
green.
Pink.
Red and दुसरा रंग कोणता सांगितला?
Pink. Pink.
Pink. Pink, बरोबर.
Yes.
रेड, रेड आणि पिंक. आता ही आपली एक छोटीशी लिस्ट तयार झाली. रेड आणि पिंक ही रंगांची लिस्ट आहे. यामध्ये अल्फाबेटिकली ऑर्डर प्रमाणे रेड आधी येईल का पिंक आधी येईल? हा माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे. अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये रेड हा सुरुवातीला रंग येईल की पिंक हा सुरुवातीला रंग येईल? लोणीकंद शाळा,
P. P.
Pink, बरोबर उत्तर. म्हणजेच काय, तर अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये पिंक पी हे अक्षर पहिल्यांदा येते आणि आर हे अक्षर नंतर येते. आता पुढील प्रश्न लोणीकंद शाळेसाठी आहे. दोन फळांची तुम्हाला नावे सांगायची आहेत. लोणीकंद शाळा, कोणत्याही दोन फळांची नावे सांगा. लोणीकंद शाळा, दा दापोडे शाळा, तुम्ही सांगा, कोणत्याही दोन फळांची नावे सांगा.
Mango and banana.
Mango and banana. तुम्ही
Mango and banana.
Mango and banana हे आपण अल्फाबेटिकली लावले तर सुरुवातीला काय येईल तर बनाना आणि नंतर काय येईल मँगो. मग टॉप ऑफ the list कोण असेल?
Mango.
Top of the list कोण असेल? मँगो असेल का बनाना असेल? Top of the list.
Banana.
Very good, very good, खूप छान उत्तर दिलेत. बऱ्हाणपूर शाळा, बऱ्हाणपूर शाळा, तुमचा माईक चालू करा. मुलांकडे माईक चालू करून द्या. मुलांसाठी प्रश्न आहे, तुम्हाला दोन प्राण्यांची नावे सांगायची आहेत. आपला माईक चालू नसेल, तुमचा आवाज येत नाही. गुहीखेड, गुहीखेड शाळा, तुमचा माईक चालू करा. गुहीखेड शाळा.
आवाज नाही आवाज नाही येत आहे.
हा, माझा आवाज तुम्हाला येईल आता. मला तुम्ही कोणत्याही दोन प्राण्यांची नावे सांगायची आहेत.
Lion and tiger.
Lion and tiger. खूप छान उत्तर दिले तुम्ही. बालमित्रांनो, लॉयन अँड टायगर अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये सुरुवातीला कोण येईल बरं?
Lion.
Lion, कारण एल हे अक्षर अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये सुरुवातीला येते आणि टी हे अक्षर नंतर येते. मग माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे, बॉटम ऑफ the list. आपण जी आत्ता लिस्ट तयार केली लॉयन अँड टायगर, दोन शब्दांची ही लिस्ट तयार केली, यामध्ये बॉटम ऑफ the list कोण आहे?
Lion.
Bottom of the list म्हणजे सर्वात शेवटी किंवा खाली.
Tiger.
Very good.
Tiger.
आत्ता तुमच्या लक्षात आलेले आहे. बॉटम ऑफ the list म्हणजे शेवट. आपल्या लिस्टमध्ये शेवट टायगर आहे. खूप छान उत्तर दिलेत. अशाच प्रकारे तुम्ही सर्वांनी वेगवेगळ्या घटकांची पाच ते आठ नावांची लिस्ट तुमच्या वर्गामध्ये तुम्ही तयार करायची आहे. मग ही लिस्ट आपण प्रश्न उत्तरे विचारण्यासाठी वापरू शकतो. आवडेल ना हा खेळ खेळायला?
Yes.
Yes. तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या मदतीने काही विषयांची, काही घटकांची यादी तयार करा. आपल्या घरी देखील तुम्ही ही यादी तयार करू शकाल. आता भेटूयात आपण पुढील पाठात. तोपर्यंत धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर वीस टक्के सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.